क्रांतीसुर्य बिरसा मुंडा व आद्यक्रांतीवीर राघोजी भांगरे यांची संयुक्त जयंती ठाण्यामध्ये उत्साहात साजरी करण्यात आली. आदिवासी श्रमिक संघटना आदिवासी श्रमिक संघर्ष संघटना महाराष्ट्र राज्य आयोजित आदिवासी जनजागृती मेळावा व आदिवासी सांस्कृतिक कला महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. Khewra farm house, Khewra circle, Chitalsar, Manpada, Ghodbunder road, Thane येथे हा उपक्रम राबवण्यात आला. यामध्ये क्रांतीज्योतीची मिरवणूक काढण्यात आली. त्याचबरोबर विविध प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आले. तसेच मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. मार्गदर्शन भाषण, त्याचबरोबर नृत्य, तारपा नृत्य, बोहडा सॉन्ग, टिपरी नाच इथे सादर करण्यात आलं. यावेळी अनेक मान्यवरांची येथे उपस्थिती लाभली. ठाणे महानगरपालिकेचे माजी परिवहन समिती सभापती विलास जोशी, अभिषेक सामाजिक शैक्षणिक संस्था अंधेरी मुंबईच्या एन जी ओच्या सुनीता नांगरे, प्रादेशिक परिवहन पनवेल जिल्हा रायगडचे अधीक्षक जयंत पाटील, चितळसर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील वरुडे, आदिवासी क्रांती सेनेचे अध्यक्ष अनिल भांगले, समाजसेविका श्रीमती सुलेखा चव्हाण, शिवाजीनगरच्या माजी नगरसेविका तेजस्विनी चव्हाण, माजी नगरसेविका जयश्री डेविड यांसह इतर पदाधिकारी येथे उपस्थित होते. महाराष्ट्र राज्याचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, समाज बांधव मोठ्या संख्येने या महोत्सवामध्ये सहभागी झाले होते. यावेळी संस्थापक आदिवासी श्रमिक संघर्ष संघटना महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष हंसराज लक्ष्मण खेवरा, सल्लागार अमृत सुरकर, सल्लागार रमेश डोळे, सचिव तुकाराम वरठा, ठाणे शहर अध्यक्ष हेमंत जाधव, संघटक ठाणे शहर निलेश महाले, मीरा भाईंदर संघटक हरी पागेरा, महिला पदाधिकारी अंजली काकरे, नीता पागी, सुषमा सापटे, अंजली हावरे, प्रियांका महाले व इतर महिला व पुरुष सहकाऱ्यांनी विशेष मेहनत घेऊन हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता विशेष परिश्रम घेतले.
आज आम्ही ठाण्यामध्ये आदिवासी श्रमिक संघर्ष संघटना महाराष्ट्र राज्य आयोजित हा कार्यक्रम करतो. गेले नऊ वर्ष हा आदिवासी आम्ही सांस्कृतिक कला महोत्सव ठेवतो. आज राघोजी भांगरे, बिरसा मुंडा आणि झलकरीबाई यांची जयंतीनिमित्त मी हा संयुक्त आज कार्यक्रम ठेवला होता. त्या निमित्ताने आम्ही आमचे सर्व आदिवासी बांधव आज हा आदिवासी सांस्कृतिक कार्यक्रम बघण्यासाठी जल्लोषाने इथं उपस्थित झालेले आहेत. आमच्या आदिवासींना जो अन्याय होतो बाहेर देशात चालला आहे, तसं ठाण्यात, मुंबई सर्व ठिकाणी चालतो आदिवासी अन्याय आमच्या, तो अन्याय सरकारने दूर करण्याचा प्रयत्न करावा यासाठी आम्ही आज आज आम्ही बरेच वेळा शिंदे साहेबांना भेटलो. आता नवीन मुख्यमंत्री झाले फडणवीस साहेब, त्यांना पण भेटणार आहोत आणि आमच्यावर जे आदिवासी आदिवासीवर अन्याय होतात ते दूर करावे अशी आमची विनंती आहे.